राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांचा वाढदिवस त्यांच्या मुरबाडच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्र परिवार नातेवाईक राजकीय शैक्षणिक सामाजिक कार्यकर्ते पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रमोद हिंदुराव हे एक अभ्यासू संयमी तसेच कणखर नेते म्हणून संपूर्ण राज्यात आज ओळखले जातात स्पष्ट वक्ताही त्यांच्या स्वभावाची खासियत सर्व परिचित आहे कॉलेज जीवनात बिर्ला कॉलेजपासून यूआरसीआरच्या निवडणुकातून त्यांनी विद्यार्थी दशेपासून आपल्या नेतृत्वाची चुनूक दाखवत विद्यार्थी संघटनांमधून स्वतःच्या व्यक्तिमत्वाची जडणखडण केली स्पष्ट परखड बघता तितकेच वेळेचे भान ठेवून आपल्याला दिलेल्या जबाबदारीची जाणीव ठेवून काम करणारे प्रमोद हिंदुराव यांच्या राजकीय प्रवास तसा संघर्षमयच कृषी क्षेत्राची आवड असल्याने त्यांनी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची निर्मितीपासून या समितीत काम करत शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत शेतकरी व्यापारी माथाडी या घटकांसाठी भरीव कार्य केले त्यानंतर ठाणे जिल्हा परिषदेत आपला बुलंद आवाज उठवत जिल्ह्यातील शेतकरी व अन्य घटकांच्या कल्याणासाठी विकासाला प्राधान्य देत योगदान दिले जिल्हा परिषदेत कृषी व आरोग्य सभापती नंतर उपाध्यक्ष ही पदे भूषवत ठाणे जिल्ह्याच्या राजकारणात एक विजनरी नेता म्हणून आपली नवी ओळख निर्माण केली महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार यांची पुरोगामी विचारधारा मानत जिल्हा स्तरावरील हे नेतृत्व सन दोन हजार अकराच्या दरम्यान राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले त्याचवेळी सिडको सारख्या संस्थेचे अध्यक्षपद त्यांना मिळाले राज्यस्तरीय प्रशासकीय सेवेच्या कामाची संधी मिळाली तिचं त्यांनी सोनं केलं त्यांनी आपल्या कामातून सिडको अध्यक्ष पदाचा बहुमान उंचावला राज्याच्या राजकारणात मोठे पालत पवार यांच्याशी जवळी व तितकेच कनिष्ठ संबंध असणारे प्रमोद हिंदुराव सोबत सावली सारखे सोबत होते त्यांच्या सुख दुःखातील तेच खरे सोबती असले तरी आदरणीय शरद पवारांविषयी त्यांची आदराची भावना कायमच होती त्यांनी राजकारणात फक्त वीस टक्के राजकारण उर्वरित ऐंशी टक्के निखळ समाजकारण हि त्यांची तत्व प्रणाली त्यांच्या राजकीय जीवनाची खरी खासियत आहे. त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले यावेळी शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक हितचिंतक उपस्थित होते. आज आमचे आदरणीय आमचे नेते आमचे साक्षात विठ्ठल माझ्यासाठी आदरणीय प्रमोद इंदुराज साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि आजचा जो आनंद आहे ते वाढदिवस बघा किती मोठा आहे की आज साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये आले आणि नवरा दिवशी साहेबांचा एवढा वाढदिवस असं भाग्य लागतं की हे कुणालाही काय भेटत नाही आणि मी खरं सांगतो ईश्वर जर प्रार्थना करतो आई दुर्गा मातेशी की आमच्या साहेबांना असं आमचं प्रेम राहू द्या आणि आमच्या साहेबांना सेंचुरी पुरी मारू द्या बस ही एक करतो साहेबांच्या आपण पुढे राहू द्या आमचे महाराष्ट्राचे नेते महाराष्ट्राचे उपाध्यक्ष माननीय चेअरम सिडकोचे माजी चेअरमन प्रमोदजी हिंजूराव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व सर्वच प्रथम मी स्वागत करतो आणि आमच्या कल्याण जिल्ह्याच्या वतीने आमचे भावी आमदार उदयजी जाधव आमचे भाऊ नगरसेवकासाठी हो आहेत फुलारे आहेत हे सर्व उपस्थित आहेत कल्याणच्या जिल्ह्या कल्याण जिल्ह्याच्या वतीने आणि माझ्या राष्ट्रवादी कल्याण जिल्ह्याच्या वतीने प्रमोदजीराव साहेबांना देऊन आज आमचे प्रेरणास्थान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय प्रमोदजी इंदूराव साहेब हो यांचा आज वाढदिवस आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही त्यांच्या आज गावी नावे सासने मुरबाड या ठिकाणी आलेलो आहोत साहेबांना आमच्या कल्याण ग्रामीण विधानसभेतर्फे आणि माझ्या परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना उदंड दे त्यांना लवकरच आई आशीर्वादाने आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या किंवा कार्यकर्त्यांच्या पाठिंब्याने विधानसभेत जाण्याची त्यांना संधी मिळावी हीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो